जय शिवराय मित्रांनो. 2023च्या पीक विमाला आता वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. उर्वरित 75% पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता उर्वरित 75% पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला होता, परंतु बरेच जिल्हे यामध्ये वंचित होते. अशामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा तसंच उर्वरित 75% जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% pik vima हा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, कधीपासून याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, एकंदरीत पैसे कधीपासून वाटप होत आहेत, किती पैसे जमा होत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात claim हे दाखल करण्यात आले होते, परंतु 25% अग्रिमचा पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला होता, तर उर्वरित 75% शेतकरी यामध्ये वंचित होते. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण जळगाव जिल्ह्यातील माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास 46,921 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 4 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात सुद्धा जवळपास 52 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि या 52 मंडळाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात हे पैसे वाटप करण्यात आले होते. अशाच प्रकारे आता कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा उर्वरित 75% जे शेतकरी होते असे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 25% मिळाला होता अशा शेतकऱ्यांना मात्र काही दिवस थांबावे लागणार आहे, कारण तर या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नाहीत. जे उर्वरित 75% शेतकरी बाकी होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आता जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये 3,50,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी 155 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नगर जिल्ह्यात सुद्धा 2,31,831 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 160 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. त्या प्रकारे मंजुरी देण्यात आली होती, GRच्या माध्यमातून तशा प्रकारे माहिती देण्यात आली होती आणि या जिल्ह्यात सुद्धा आता वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि जवळपास 1,82,000 एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते.
आणि त्यासाठी लागणारा जो निधी आहे तो 111 कोटीचा निधी मंजुरी देण्यात आली होती आणि या निधीचं वाटप सुद्धा आता एकंदरीत केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आता पैसे एकंदरीत जमा होत आहेत. मित्रांनो, काही दिवसात म्हणजे 1 तारखेनंतर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यात जवळपास 40,400 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 6 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. त्याचबरोबर मित्रांनो, सांगली जिल्ह्यात 98,172 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यात 22 कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. आता मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये 7,70,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 18 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात कालपासून पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात claim हे दाखल करण्यात आले होते. जवळपास 36,300 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 218 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. सॉरी मित्रांनो, 18 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता आणि 18 कोटीचा पीक विम्याला आता कालपासून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये बऱ्याच जिल्ह्याची म्हणजे धाराशिव जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आली होती. यामध्ये बरेच शेतकरी आता वंचित आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता अशा 75% शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैशाचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, जवळपास 4,98,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर यासाठी 218 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता आणि त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला होता. उर्वरित काही शेतकरी होते, या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा लवकरच पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जवळपास 1,77,900 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये 97 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलं होतं. आता उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून claim दाखल करण्यात आले होते. बऱ्याच शेतकऱ्यांचे claim नाबाद करण्यात आले होते, म्हणजे नापात्र करण्यात आले होते. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, 228 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी 13 लाखाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचं सुद्धा आता वाटप केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, नांदेड त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून पीक विम्याची रक्कम ही वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. उर्वरित जे 75% शेतकरी बाकी होते, म्हणजे या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. कालपासून तशा प्रकारचे मेसेज सुद्धा शेतकऱ्यांना येण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT अंतर्गत हे पैसे डायरेक्ट जमा केले जात आहेत. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता, इतर जिल्ह्याचे अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, जय शिवराय.